नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. आणि मित्रांनो, मजेत असायलाच पाहिजे, छोटंसं आयुष्य आहे ते आपण मजेतच ह्या ठिकाणी घालवायला पाहिजे. सो मित्रांनो, आज आपण एका अशा स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत ज्याचं प्राईस आहे फक्त अठरा रुपये आणि मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसने ह्यामध्ये बाईंग रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेले आहे. सो मित्रांनो, हा जो स्टॉक आहे तो टेलिकॉम सेक्टरशी रिलेटेड स्टॉक आहे. अर्थातच तुम्हाला कळालंच असेल की मी कोणत्या स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी बोलत आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये काय टार्गेट्स त्यांनी दिलेले आहेत, काय स्टॉप लॉस त्यांनी दिलेला आहे, ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. आणि ह्या स्टॉकमध्ये आपण ह्या ठिकाणी गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना स्टॉक मार्केटच्या अशाच डेली अपडेट ह्या ठिकाणी मिळतील. कारण मित्रांनो, सध्या एक एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूपच जास्त ह्या ठिकाणी मोलाचा आहे. तुम्हाला माहीत नाही की किती स्ट्रगल करून आम्ही डेली बेसिसवर ह्या व्हिडिओज तुमच्यासाठी बनवत आहोत. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. पण त्या अगोदर आपण आजच्या मार्केटवर नजर टाकूया. निफ्टीने मित्रांनो पुन्हा एकदा आपला लाईफ टाईम हाय जो होता तो तोडलेला आहे. चोवीस हजार चव्वेचाळीसवर ह्या ठिकाणी निफ्टीच्या क्लोजिंग झालेली आहे. वन एकशे पंच्याहत्तर पॉईंट सत्तर इतक्या तेजीने निफ्टी आज बंद होताना आपल्याला दिसला. बँक निफ्टी मित्रांनो थोडासा साईडवेज होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. पण साईडवेज पण बँक निफ्टीने सुद्धा एक नवीन हाय ह्या ठिकाणी बनवला. त्रेपन्न हजार एकशे एकसष्ट पॉईंट पंच्याऐंशीचा नवीन हाय बँक निफ्टीने ह्या ठिकाणी बनवला. अर्थातच मार्केट डे बाय डे आपले जे काही जुने रेकॉर्ड्स आहेत ते ह्या ठिकाणी तोडत चाललेलं आहे. पण त्याचबरोबर भीतीसुद्धा मित्रांनो वाढते, कारण मार्केटमध्ये ज्यावेळेला क्रॅश येईल त्यावेळेला सगळ्यात पहिला जो मरेल तो असेल तो फक्त रिटेल इन्व्हेस्टर. ओके, सो चला आता आपण त्या स्टॉकबद्दल माहिती घेऊया ज्याच्याविषयी आपण इतकी चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सो त्याचं नाव आहे मित्रांनो वोडाफोन आयडिया लिमिटेड. अर्थातच हा स्टॉक तुम्हाला पहिल्यांदा सुद्धा कळाला असेल की एकेकाळी मित्रांनो हा स्टॉक होता एकशे अठरा रुपयाचा हाय केलेला होता आणि आता बघितलं तर अठरा पॉईंट सत्तरवर हा स्टॉक काय येऊन ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. लाईफ टाईम जर मित्रांनो ह्याचा लो बघितला तुम्ही बावन्न वीकचा लो सात रुपयाचा लो होता बावन्न वीकचा. ओके, आणि त्याच्यानंतर ह्या स्टॉकने दोनच महिन्यामध्ये तब्बल साठ टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. सो मित्रांनो, ह्यामध्ये खूप पॉझिटिव्ह अशी न्यूज आलेली आहे. ती न्यूज काय आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. पाच वर्षात मित्रांनो बघू शकता तुम्ही त्रेपन्न टक्क्यांचे रिटर्न, एका वर्षामध्ये एकशे एकोणपन्नास टक्क्यांचे रिटर्न, एअरटेल डेटमध्ये दहा टक्क्यांचे रिटर्न आणि त्यानंतर मित्रांनो सहा महिन्यामध्ये एकोणचाळीस टक्क्यांचे रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. म्हणजे सध्या सेंटिमेंट खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. सो मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसने काय केलेलं आहे, ह्यामध्ये टेक्निकल कॉल ह्या ठिकाणी दिलेला आहे. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टॉकने एक ह्या ठिकाणी पॅटर्न बनवलेला होता. त्याचं नाव काय होतं त्या पॅटर्नचं, त्या पॅटर्नचं नाव आहे एक वेज पॅटर्न तुम्ही ह्याला म्हणू शकता, कारण ट्रँगल पॅटर्न म्हणण्याला चुकीचं आहे, कारण अद्याप ह्यामध्ये ट्रँग्युलर पॅटर्न बनायला खूप जास्त वेळ आहे. ओके, आणि तो बनलेला नाही आहे कुठेतरी. सो ह्याला तुम्ही एक वेज पॅटर्न म्हणू शकता. सो वेज पॅटर्नचा ब्रेकआउट आलेला आहे, चांगली हेल्दी कॅन्डल आहे, चांगले हेल्दी व्हॉल्यूम्स आहेत. वीकली टाइम फ्रेमवरती सुद्धा ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स जे आहेत ते चांगले येताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. सो ह्या ठिकाणी सध्या काय केलेलं आहे, बाईंग रिकमेंडेशन मोतीलाल ओसवालने दिलेले आहे. टार्गेट्स मित्रांनो दिलेले आहेत, वरील साईडला किती रुपयाचे, वीस रुपयांचे आणि खाली साईडला सतरा रुपयांचा ह्या ठिकाणी स्टॉप लॉस त्यांनी दिलेला आहे. पण माझ्या मते मित्रांनो सतरा रुपयाचा स्टॉप लॉस हा खूप जवळचा स्टॉप लॉस होईल, कदाचित ह्या ठिकाणी तो स्टॉप लॉस इझिली ह्या ठिकाणी हिट होऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो ह्या ठिकाणी एक न्यूजसुद्धा आहे ज्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला एक ब्रेकआउट पाहायला मिळतोय. ती न्यूज काय आहे मित्रांनो? सो कंपनीने तीन हजार पाचशे दहा करोडची बोली लावलेली आहे कशासाठी? स्पेक्ट्रम निलामीमध्ये. ओके, आणि ही जी निलामी होती स्पेक्ट्रमची निलामी, त्याच्यामुळे काय होणार आहे, फोर जी सर्व्हिस जी आहे त्याची सुधारणा होण्यास आणखीन जास्त मदत या ठिकाणी होणार आहे. क्लायंटला जास्त स्पीड मिळेल, ओके, जास्त त्यांना चांगली सर्व्हिस मिळेल ह्या स्पेक्ट्रममुळे आणि त्यांची सर्व्हिस सुधारल्यामुळे अर्थातच क्लायंटला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ह्या स्टॉकचे प्राईस जे आहे तितक्या चांगल्या पद्धतीने वाढताना आपल्याला सध्या दिसत आहेत. पण मित्रांनो ह्यामध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का? सो मित्रांनो मंथली टाईम फ्रेमवरती हेल्थ हेल्दी ब्रेकआउट आहे, पण मित्रांनो डेली टाईम फ्रेमवरती मला व्हॉल्यूम्स या ठिकाणी खूप कमी दिसत आहेत. अर्थात अजून थोडे जास्त व्हॉल्यूम असते तर ट्रेड करायला आणखीन जास्त ह्या ठिकाणी मजा आली असती. पण मित्रांनो कदाचित हा स्टॉक काय करू शकतो, माझ्या मते अठरा पॉईंट एकाहत्तर टक्क्यांचे एकाहत्तरचे जे काही लेवल आहे ते तोडल्यानंतर आणखीन चांगले लेवल्स ह्या ठिकाणी हा स्टॉक ह्या ठिकाणी दावू शकतो. फंडामेंटल्स मित्रांनो जर आपण पाहिले तर फंडामेंटल्स काही विशेष मला स्टॉकचे दिसत नाही आहेत, कारण बघा अर्थातच एक लार्ज कॅप कंपनी आहे, पण बुक व्हॅल्यू बघा मायनस वीस आहे, म्हणजे जी ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे ओके त्याचा जर आपण विचार केला ओके तर ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू काय आहे सध्या ह्या ठिकाणी मायनसमध्ये ह्या ठिकाणी चाललेली आहे ह्या ठिकाणी. ओके, सो ह्या ठिकाणी मायनसमध्ये बुक व्हॅल्यू असूनसुद्धा ह्या कंपनीचं करंट प्राईस अठरा रुपये चालू आहे. म्हणजे खरं तर ह्या स्टॉकचं प्राईस मायनसमध्ये असायला पाहिजे, पण तरीसुद्धा स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं मला वाटतं. अठरा रुपयेसुद्धा ह्या स्टॉकसाठी खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. हे असं अशी गोष्ट म्हणायची ह्या ठिकाणी काय आलेली आहे, वेळ आलेली आहे. म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स किती खराब असतील हे सांगायची काही वेगळी गरज नाही आहे. आता ह्या ठिकाणी मित्रांनो खाली गेलो तर सेल्स बघा, सेल्समध्ये काही ग्रोथ मला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. दोन हजार एकवीस साली जी काही सेल्स होती तीच आत्तापर्यंत सेल्स आहे असं ह्या ठिकाणी आपणाला दिसत आहे. ओके, सेल्समध्ये काही विशेष ग्रोथ नाही आहे. नेट प्रॉफिट बघा मित्रांनो, company continuously loss making company आहे. ह्या ठिकाणी बघा दोन हजार सतरापासून कंपनीने फक्त आणि फक्त लॉसेस बेअर केलेले आहेत आणि ते छोटे मोठे लॉसेस नाही मित्रांनो, एकतीस हजार करोड, एकोणतीस हजार करोड, अठ्ठावीस हजार करोड, त्र्याहत्तर हजार, चव्वे चव्वेचाळीस हजार असे लॉसेस ह्या कंपनीने काय केलेले आहेत ह्या ठिकाणी बेअर केलेले आहेत. बॅलन्स शीट्स बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी पन्नास हजार कोटींचं इक्विटी कॅपिटलायझेशन, ओके, म्हणजे कंपनीने आपला स्टेक किती विकला असेल ह्याचा तुम्हाला अंदाज करता येणं ह्या अशक्य आहे ह्यावरून. ठीक आहे, म्हणजे ऑलमोस्ट कंपनीने जवळजवळ कंपनीज विकलेली असं म्हणायला काही हरकत नाही. आता ह्या ठिकाणी रिझर्व्स बघा मित्रांनो, एक लाख चोपन्न हजार कोटींचे मायनस रिझर्व्स आहेत, प्लस नाही आहेत, मायनस रिझर्व्स आहेत. आणि कंपनीवर कर्ज बघा मित्रांनो, दोन लाख त्रेचाळीस हजार आठशे नऊ कोटींची कर्ज आहेत कंपनीवर. सो आता मला सांगा मित्रांनो, एक कंपनी अशी आहे ज्याच्यावर दोन लाख त्रेचाळीस हजार कोटींची कर्ज आहेत, कंपनीच्या खिशात एक रुपयाही नाही आहे, उलटं कंपनीला देणं लागतं, कंपनी कंपनी उलटी देणं लागते दुसऱ्यांची, आणि कंपनीचे प्रॉफिटसुद्धा मायनसमध्ये आहेत. सो अशा कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक कराल तर अर्थातच ह्याचं उत्तर मित्रांनो नाहीच असणार आहे. सो ह्यामध्ये गुंतवणूक करणं खूप जास्त रिस्की खेळ आहे असं मला वाटतंय. प्रमोटरची होल्डिंग बघा मित्रांनो, अडतीस टक्क्यांची प्रमोटरची होल्डिंग राहिलेली आहे आणि F I S D I S थोडेसे बुलिश झालेले आहेत ह्या स्टॉकवर. पण मित्रांनो जर आपण निरखून पाहिलं सो डी I S आणि एफ I एसचे जे काही डिटेल्स आहेत त्या ह्या ठिकाणी हाईड केल्या जात आहेत. कदाचित ह्या मला का दिसत नाही ते मला त्याचं कारण मला माहीत नाही, पण डी I एसच्या डिटेल्स ह्या ठिकाणी दिसत नाहीत. आता हे डी I S नेमके कोण आहे ज्यांनी ह्यामध्ये बाईंग केलेलं आहे ते मला अद्यापपर्यंत कळालेलं नाही आहे. ओके, गव्हर्नमेंटने थोडासा ह्याला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेवीस पॉईंट ऐंशी टक्क्यांची होल्डिंग गव्हर्नमेंटने ह्यामध्ये खरेदी केलेलं आहे. म्हणजे मित्रांनो एकंदरीत फक्त असं दिसते की फक्त आणि फक्त ह्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो ह्या स्टॉकला. फ्युचर ह्याचं ब्राईट आहे नाही ह्याविषयी मी काही सांगू शकत नाही सध्या, ठीक आहे, कारण कंपनीची अवस्था इतकी बेकार आहे. गव्हर्नमेंटने फक्त ह्याला वाचवण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की ह्याच्यामध्ये होल्डिंग वाढवलेलं आहे, पण अद्यापपर्यंत ह्या स्टॉकमध्ये किंवा ह्या कंपनीमध्ये खूप जास्त ह्या ठिकाणी सुधारणा करण्याची गरज आहे आणि कदाचित जे सध्या तरी अशक्य वाटतंय मला. ओके, कदाचित भविष्यामध्ये असं होईल की मोठी एखादी इंडस्ट्री कदाचित ह्याला ॲक्वायर करेल तरच ह्याचे काहीतरी सुधारण्याचे चान्सेस असं मला वाटतंय, पण सध्या तरी ह्या स्टॉकला मी कम्प्लिटली इन्व्हेस्टमेंटसाठी नो नो नोच म्हणेन. ओके, सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.